भगवान इंद्रसिंग झालटे हे याआधी सेनेमध्ये होते आणि थल सेनेमध्ये असताना यांनी आपली कामगिरी या ठिकाणी उत्कृष्ट बजावलेली आहे. त्यानंतर आहे उत्कृष्ट नेमबाज द्वितीय, चेस्ट क्रमांक 267, प्रवीण बलदेव बागडे, नेमणूक राज्य राखीव पोलीस बल क्रमांक 17, चंद्रपूर. त्यांचा उत्साह वाढेल. आंतरवर्ग प्रथम, चेस्ट क्रमांक 242, समीर रशीद सय्यद. त्यांना या ठिकाणी मानाची केन या दोन्ही प्रशिक्षणार्थींना प्रदान करण्यात येते. या ठिकाणी बक्षीस वितरणाचा सोहळा पार होतोय. मी सन्माननीय सरांना विनंती करतो की त्यांनी मंचावर
मागील 9 महिन्यात उन्हातान्हामध्ये शारीरिक कष्टात आणि मानसिक ताकदीच्या कसोटीत एका नव्या सैनिकाला जन्म दिलेला आहे.
भारताच्या सर्व संकटांना आव्हान देण्यासाठी त्यास परिपूर्ण व सक्षम बनवणे हे राज्य राखीव पोलीस बलाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मूलभूत प्रशिक्षणासोबत basic commando course, PPET course, PPT course, गोळीबार सराव, प्रथमोपचार व त्याचबरोबर आर्थिक साक्षरता व सुयोग्य गुंतवणुकीबाबत देखील या प्रशिक्षणार्थी यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. आजचा दिवस तुमच्या आयुष्यातील एक गौरवाचा क्षण आहे. अनेक महिन्याच्या कठोर प्रशिक्षणानंतर शिस्त, सामर्थ्य आणि धैर्य याची कसोटी पार करून तुम्ही आज या ऐतिहासिक मंचावर उभे आहेत. SRPF म्हणजे केवळ पोलीस दल नाही, तर ते राष्ट्राच्या सुरक्षेचा मजबूत किल्ला आहे. दहशतवाद, नक्षलवाद, दंगली, नैसर्गिक आपत्ती, प्रत्येक संकटाच्या वेळी SRPF हे पहिले पाऊल पुढे टाकणारा दल आहे. तुमचा गणवेश केवळ कापड नसून गणवेशामध्ये जबाबदारी, त्याग आणि शौर्याची ओळख आहे. या गणवेशामुळे तुम्ही महाराष्ट्र शासनाचे नव्हे तर संपूर्ण जनतेचे रक्षण करते आहेत. आजपासून तुमच्या समोर मोठी जबाबदारी असणार आहे. तुम्हाला फक्त कायदा आणि सुव्यवस्था राखायची नाही, तर जनतेचा विश्वास टिकवायचा आहे. SRPF जवान म्हणजे शिस्तीचे प्रतीक, धैर्याचे प्रतीक आणि कर्तव्यनिष्ठेचे प्रतीक आहे. नवप्रवेश पोलीस शिपाई यांना प्रशिक्षण देत असताना माननीय अपर पोलीस महासंचालक, राज्य राखीव पोलीस बल, महाराष्ट्र राज्य, मुंबई व माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक, राज्य राखीव पोलीस बल नागरिक, नागपूर परिक्षेत्र याचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. त्यामुळे प्रशिक्षणार्थी यांना आम्ही आदर्श पोलीस बनू शकलो. नवप्रवेश पोलीस शिपाई मूलभूत प्रशिक्षण सत्र 68 ब मधील 273 प्रशिक्षणार्थी.
25 ऑगस्ट रोजी राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथील या अतिशय गौरवपूर्ण ग्राउंडवर नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक 68 ब यांचा दीक्षांत संचलन समारंभ सोहळा जो पार पडला, या ठिकाणी मला उपस्थित राहून संचलन परेडची सलामी घेताना व निरीक्षण करताना अतिशय आनंद होत आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 येथील या मैदानावर अतिशय सुंदर हा संचलन सोहळा जो पार पडलेला आहे आपल्या सर्वांच्या उपस्थितीत, यांनी अतिशय उच्च प्रतीचे डिसिप्लिन या ठिकाणी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. अतिशय उच्च प्रतीची परेड, अतिशय सूक्ष्म मुवमेंट्स, दाहिने बाय टायमिंग, दाहिने बाय ड्रेसिंग, फाईलचे ड्रेसिंग, लाईनचे ड्रेसिंग, तसेच त्याप्रमाणे सर्वांचे अतिशय तल्लख आणि चलाख मुवमेंट या सर्व सोहळ्यामध्ये दिसून आले. या सर्व सोहळ्यामधून आपल्या SRPF मध्ये जी ट्रेनिंग आपली झालेली आहे संपूर्ण एक वर्ष, त्या एक वर्षाच्या ट्रेनिंगचा स्तर दिसून आलेला आहे. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 नागपूर येथे प्रथमच मूलभूत पोलीस शिपायांचे प्रशिक्षण आपण या ठिकाणी 9 नोव्हेंबर 2024 रोजी आपण सुरुवात केलेली होती. सदरचे प्रशिक्षण प्रथमच आपण या ठिकाणी घेत असल्यामुळे अतिशय लिमिटेड रिसोर्सेस यामध्ये ही जी सुरुवात झालेली आहे तत्कालीन कमांडंट प्रियंका नागल यांच्या काळामध्ये आणि ते पुढे घेऊन गेलेले आहेत श्री बच्चन सिंग यांनी, ते अतिशय वाखाणण्यासारखे आहे. त्यासाठी मी श्री बच्चन सिंग, समादेशक राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 व त्यांचे संपूर्ण चमूचे अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचे आहे ते तुम्हाला प्रशिक्षण देणारे सर्व प्रशिक्षक, या सर्व प्रशिक्षकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो व हार्दिक अभिनंदन करतो की अतिशय उच्च कोटीचे प्रशिक्षण आपल्या सर्वांना त्यांनी दिलेलं आहे.
आपण मागच्या एक वर्षामध्ये या ठिकाणी जे प्रशिक्षण घेतलेले आहे त्या प्रशिक्षणामध्ये जे डिसिप्लिन, संचलन आणि फिटनेस याचा ताळमेळ जो शिकलेला आहे त्याची परीक्षण करण्याची आज ही वेळ होती. आजचा हा जो दिवस आहे तो आपल्या आयुष्यामधील सर्वात मोठा आणि सर्वात महत्त्वाचा दिवस होता. या ठिकाणी आपण प्रशिक्षित होऊन पुढे जात आहात. पुढे गेल्यानंतर आपल्या आपल्या गटामध्ये जेव्हा आपण जाऊन हजर व्हाल तेव्हापासून तुमची खरी परीक्षा सुरुवात होणार आहे. तेव्हा आपल्याला खरं वाटेल की प्रशिक्षणाचे जे दिवस होते ते अतिशय चांगले आणि अतिशय आनंदी होते, कारण की जेवढं डिसिप्लिन जगण्यामध्ये, जीवनामध्ये आणि सकाळच्या रुटीन पासून संध्याकाळच्या रुटीन पर्यंत आपलं या ठिकाणी होतं तेवढं रुटीन आपण त्या ठिकाणी पाळू नाही शकणार. आणि हीच खरी कसोटी आहे. आपल्या प्रशिक्षणामध्ये किती टक्के प्रशिक्षण आपण पुढच्या काळामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये पाळू शकता त्यावर आपलं वैभव आणि आपले सर्व सक्सेस अवलंबून आहे. आपण जेवढे पर्सेंटमध्ये प्रशिक्षण आपल्या आयुष्यामध्ये पाळणार तेवढे चांगले आपण व्यक्ती आणि तेवढे चांगले आपण नागरिक बनणार आणि त्याहूनही उत्तम सैनिक आपण बनणार. या ठिकाणी जे आपल्याला प्रशिक्षण दिले गेलेलं आहे, दिवसभराचं प्रशिक्षण, दिवसभराचं डिसिप्लिन, त्याचबरोबर खडतर दिवसामध्ये सुद्धा आपण जीवन कसे जगायचे त्याचं प्रशिक्षण हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे प्रशिक्षण आपल्याला पुढे कामाला येईल, आपलं फिटनेस वाढेल. पुढचे 30 ते 35 वर्ष जेवढी आपली सेवा आहे त्या सर्व सेवेमध्ये आपल्याला हेच फिटनेस आणि हेच फिजिकल एजिलिटी कंप्लीट ठेवायचे आहे. आणि आपण कितपत हे ठेवू शकता त्यावर आपलं आणि आपल्या परिवाराचं भवितव्य तसेच महाराष्ट्र पोलीसचं भवितव्य अवलंबून आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की हेच प्रशिक्षणाचं जे स्तर आहे ते जर आपण आपल्या आयुष्यामध्ये ठेवलं तर आपलं स्वतःचं भविष्य जे आहे ते अतिशय उज्ज्वल होणार आहे. याचबरोबर आपण गटामध्ये गेल्यानंतर आपलं जे दैनंदिन आयुष्य आहे त्या आयुष्यामध्ये अतिशय उच्च कोटीचे डिसिप्लिन आपण ठेवणे अपेक्षित आहे. आणि हे डिसिप्लिन फक्त आपल्या ड्युटीमध्ये नसून हे डिसिप्लिन आपल्या पर्सनल आयुष्यामध्ये सुद्धा होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्या परिवारामध्ये हे डिसिप्लिन जाणं आवश्यक आहे.
आणि मला खात्री आहे की आपलं जे डिसिप्लिन आहे ते आपल्या परिवारामध्ये, आपल्या घरामध्ये, आपल्या मित्रांमध्ये जर गेलं तर आपल्या परिवाराचं आयुष्य देखील उज्ज्वल आपण करू शकतो. या सर्वांसाठी मी आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सर्वात महत्वाचं आहे आर्थिक डिसिप्लिन, फायनान्शियल डिसिप्लिन. एक आर्थिक प्रसंगावधान आणि डिसिप्लिन जर आपण आपल्या आयुष्यामध्ये राबवून घेतले तर आपलं आयुष्य जे आहे ते अतिशय शिस्तबद्ध होणार आहे आणि ही शिस्त खूप महत्वाची आपल्या आयुष्यामध्ये राहणार आहे. याचा उल्लेख आता समावेशकांनी केलेला आहे आणि त्याचं ट्रेनिंग आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या सर्व ट्रेनिंगचा परिपाक 100% आपल्या आयुष्यामध्ये उतरावा त्याबद्दल मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो मनापासून. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी जे उपस्थित आहेत, रिटायर्ड अधिकारी उपस्थित आहेत, आपल्या सर्वांचे परिवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पत्रकार बंधू, त्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या ठिकाणी येऊन आमच्या प्रशिक्षणाचा सोहळा आपण या ठिकाणी पाहिला आणि त्यांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सर्व.